Welcome to Rashmi's rasoi. अगदी ही चमचमीत हॉटेलसारखी भाजी बघून तुम्ही सांगू शकता का ही कोणती भाजी आहे ती? चला मी आज तुम्हाला अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने हाॅटेल स्टाईल Suranchi Bhaji कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने Suranchi Bhaji बनवायला शिकवणार आहे. त्यासाठी तीनशे ग्राम आपण हा सुरण घेतला आहे. आता ह्याच्या व्यवस्थित फोडी करून घेऊया. तुम्ही बघू शकता सुरणच्या छान फोडी करून घेतल्यात आणि किती छानसा आपला हा गावठी सुरण आहे. आता हा थोडासा आपण उकडवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाण्याला पण छान उकळी आली आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे सुरण असतो तो थोडासा खाजरा असतो, त्यामुळे मी अगदी एकच कोकमाचं टाप ह्याच्यात टाकते आणि अगदी थोडंसं मीठ टाकते. आता ह्याच्यामध्ये फोडी केलेला स्वच्छ धुतलेला हा सुरण आपण सोडणार आहोत. सुरण जास्त शिजवून नाही घ्यायचे, फक्त एक उकळी काढून घ्यायचे, कारण का सुरण काय झटपटच शिजला जातो. झाकण न ठेवता आपण डायरेक्टच ह्याला एक अशीच उकळी काढून घेऊया. हे बघा सुरणला छान उकळी आली आहे, तुम्हाला मी दाखवते. अगदी सुरी थोडीशी अशी हे केली ना तरी पण हे बघा लगेचच सुरण शिजतो, सर्वांनाच माहिती आहे. आता आपण हा सुरण पूर्णपणे ह्या स्टेनरमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पण कोकम नसेल घालायचं ना तर थोडीशी चिंच किंवा लिंब पिळलात तरी पण चालू शकते. हा बघा सुरण आपण पूर्ण काढून घेतला आहे. आता हा तव्यावर आपण थोड्याशा तेलावर किंवा तुपावर परतून घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. चमचाभरच तूप घेते मी ह्याच्यावर. तुम्ही बघू शकता तूप पण छान मेल्ट झालं आहे. आता ह्या अर्धवट शिजवलेल्या सुरणाच्या फोडी आपण पॅनमध्ये घालणार आहोत. अगदी थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत, हाय फ्लेम ठेवायची आहे गॅसची. तुपावर परतल्यानं का हा सुरण खूप सुंदर लागतो.
हा बघा, आपण तुपावर छान परतून घेतला आहे एक ते दोन मिनिटासाठी. आता हा सुरण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. आज ही Suranchi Bhaji अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे त्याला लागणारा मसाला किंवा ग्रेव्हीच्या वस्तू पण अगदी वेगळ्या आहेत. एका बोलमध्ये आपण एक वाटी दही काढून घेणार आहोत. नंतर या दह्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, ह्यानी खूप सुंदर कलर येतो आपल्या भाजीला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा जिरा मेथी आणि बडीशेप पूड आहे. ही पूड कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. अगदी पाव चमचा एवढा गरम मसाला. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या दह्याच्या बोलमध्येच थोडंसं अगदी पाणी घेते आणि व्यवस्थित सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. चला, ह्या भाजीला लागणारे मसाले तर आपले तयार आहेत, लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. ज्या पॅनमध्ये आपण तुपावर सुरण परतून घेतलेला त्याच पॅनमध्ये ही भाजी बनवणार आहोत. हे बघा, अगदी एक चमचा तूप घातलेलं तरी थोडंसं तूप आपलं बाकी आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला आता जिरं घालूया अर्धा चमचा. जिरं थोडंसं तडतडलं का अगदी एक मीडियम साईजचा कांदा आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कांदा आणि हिरवी मिरची देखील तेलावर छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कांदा तेलावर शिजवून घेतला की ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून एवढं आपण आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. पेस्ट देखील कांद्यासोबतच छान आपण तेलावर परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो. आलं लसूण पेस्ट पण परतून झाली की अगदी मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतला आहे, तो ॲड करणार आहोत. टोमॅटो पण कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
टोमॅटो ॲड केल्यानंतर मी झाकण ठेवते आणि एक मिनिटभरासाठी वाफ काढून घेते. मिनिटभर झालंय, झाकण काढून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे कांदा आणि टोमॅटो. आता गॅसची फ्लेम मी अगदी लोवर करते आणि ही जी ग्रेव्ही आपण किंवा हा मसाला तयार करून घेतलेला हा ॲड करूया. थोडंसं पाणी ॲड करते ह्याच्यात. आता मीडियम फ्लेमवर ही ग्रेव्ही छान आपल्याला एक मिनिटभरासाठी तरी तेलावर परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही, कारण का दही असल्यामुळे आपलं दही पण फाटलं जायला नको. तुम्ही बघू शकता दोन मिनिटासाठी आपण ही ग्रेव्ही छान अशी परतून घेतली आहे, मिक्स केली आहे. ही ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून झाली की आपण हा सुरण ॲड करणार आहोत. आता यात चवीप्रमाणे मीठ घालूया. सुरण अगदी व्यवस्थित ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरण तुपावर परतल्यामुळे तुम्ही बघू शकता ही भाजी जरी आपण किती मिक्स केली तरी सुरणचे तुकडे होत नाहीत. व्यवस्थित मिक्स करून झालं का चमचाभर अगदी ही कसुरी मेथी घेणार आहोत आपण. हाताने थोडीशी अशी ना क्रश करायची, म्हणजे खूप छान सुगंध येतो भाजीला ह्याचा. पुन्हा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पूर्ण हा मसाला त्या सुरणच्या आतमध्ये जाण्याकरता ह्याच्यावर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटासाठी लो फ्लेमवर ही भाजी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही Suranchi Bhaji तयार झाली आहे. गॅसची फ्लेम हाय करते, हाय फ्लेमवर एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेते.
अगदी आगळी वेगळी अशी दह्यातली चमचमीत अशी आपली ही Suranchi Bhaji तयार झाली आहे. आता थोडीशी कोथिंबीर वरनं ॲड करते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि तयार झालेली ही Suranchi Bhaji आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि चमचमीत अशी तयार झालेली ही Suranchi Bhaji ह्या सर्विंग बोलमध्ये आपण सर्व करू घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान किंवा पुरीसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण आगळी वेगळी अशी दह्यातली ही Suranchi Bhaji केलेली रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही Suranchi Bhaji घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Suranchi Bhaji कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या सुरणच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.